आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जे आपल्या हक्काचं आहे ते पदरी पाडून घ्या, असे आवाहन परशुराम आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी केलं आहे. तर उपनयन संस्कार का करायचे याविषयीची सविस्तर माहिती आणि आध्यात्मिक कारण अंबरीश महाराज यांनी दिलं आहे. जालना येथे मैत्रेय ग्रुप ब्राह्मण समाज यांच्या वतीने चौथ्या सामूहिक उपनयन संस्कार ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर रामदास महाराज आचार्य, नाना महाराज पोखरीकर, अनंता महाराज देशपांडे यांचीही उपस्थिती होती. बँडबाजाच्या गजरात आणि बग्गीमधून 31 बटूंची जालना शहरातून मिरवणूक काढण्यात आली. या मैत्रेय ग्रुपचं हे चौथं वर्ष आहे आणि 30 सामूहिक मुंजी यावेळी लावण्यात आले आहेत. अशा प्रकारचे अनेक विविध उपक्रम या मैत्रेय ग्रुपच्या वतीने चालवले जातात. त्यापैकीच हा एक उपक्रम आहे. या उपक्रमात महिलांचा विशेष सहभाग दिसून आला.
आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना ही साधारणतः 6-7 महिन्याआधी झाली आणि त्याची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती जालन्यापासून झाली. जालन्याचा खूप मोठा वाटा या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये महिन्यात असेल आतापर्यंत 10 ते 15 वेळा येण्याचा योग माझा जालन्यात आला, परंतु प्रत्येक वेळी येत असताना एक वेगळ्या प्रकारचा आनंद हा माझ्या मनात असतो, कारण की ज्या महामंडळाचा मी अध्यक्ष आहे त्या महामंडळाची सुरुवात ही जालन्यापासून आले, ह्याचा मला आपल्या सगळ्यांचा सार्थ अभिमान आहे. महामंडळाची स्थापना झाली आणि आचारसंहितेचा जर भाग वगळला तर साधारणतः 5 ते 5.5 महिन्यात मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की परवाच्या 1 तारखेला पुण्यामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या पहिल्या कार्यालयाचं उद्घाटन त्या ठिकाणी झालं. आज या सामूहिक व्रतबंध सोहळ्याच्या निमित्ताने एवढं सांगतो की आज ज्यांची मुंजे त्यांना मनापासून भरभरून आशीर्वाद देतो, परंतु पुढच्या काळात परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्यांचं भविष्य देखील उज्ज्वल आहे याची शाश्वती आपल्या सगळ्यांना देतो. शिक्षण असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, या सर्व बाजू कुठेतरी समाज बांधवांना पुढे आणण्याची गरज आहे, त्यांना मदत करण्याची गरज आहे. एक कुठेतरी आपल्यामध्ये एक प्रवृत्ती असते की आपण काही मागायचं नाही, काही बोलायचं नाही, परंतु आता ती वेळ राहिलेली नाही. जे आपल्या हिश्श्याचं आहे, जे आपल्या हक्काचं आहे ते मागण्याची आणि ते आपल्या पदरी पाडून घेण्याची ही वेळ आलेली आहे आणि त्यासाठी निश्चितपणे आपण सगळेजण प्रयत्न करू.
असं म्हणलेले शास्त्रामध्ये गृह्योत कर्मणा येण समीपम नियते गुरोः.
उपनयन संस्कार का करायचा आहे? उपनयन संस्काराचं वय आहे 8 वर्षाचं. ज्यावेळेस मुलाला 8वं वर्ष प्राप्त होतं तर त्याला शास्त्रामध्ये असं सांगितलंय की गुरुच्या ग्रही म्हणजे गुरुकुलामध्ये पाठवायचं. आणि कशासाठी? की संस्कार त्याला प्राप्त व्हावे, त्याला विद्या प्राप्त व्हावी, परमार्थाची गोडी लागावी, शास्त्राची गोडी लागावी, त्याच्यासाठी गुरुग्रही पाठवायचं असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये. उपनयन म्हणजे काय? उप म्हणजे जवळ, नयन म्हणजे गुरुच्या डोळ्यासमोर. जो विद्यार्थी खरा घडतो तो गुरुकुलामध्ये आणि गुरुच्या डोळ्यासमोर जो असतो त्याला गुरुगृही त्याला अतिशय उत्तम संस्कार त्याला लाभतात, म्हणून गुरुकुलामध्ये पाठवायचं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvnews Jalna.